अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
त्रिवेंद्रम, केरळ येथील Indian Institute of Space Science and Technology I I S T या प्रतिष्ठित संस्थेत नुकतीच पार पडलेली कॉन्सेशिया दोन हजार पंचवीस ही भव्य राष्ट्रस्तरीय तांत्रिक स्पर्धा संजय घोडावत इन्स्टिट्यूटसाठी ऐतिहासिक ठरली आहे. या स्पर्धेत संजय घोडावत इन्स्टिट्यूट एस जी आयच्या ई एन टी सी विभागातील टीम इंटेलिजंट अर्थलिंक्स या विद्यार्थ्यांच्या चमूने प्रथम क्रमांकाचे विजेतेपद पटकावत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील तेरा नामांकित अभियांत्रिकी संस्थांचे संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये National Institute of Technology N I T Pune, Institute of Computer Technology P I C T Pune, M I T W P U Pune आणि व्ही आय टी चेन्नई यांसारख्या अग्रगण्य संस्थांचा समावेश होता. या कठीण आणि अत्यंत स्पर्धात्मक परीक्षेत एस जी आयचा संघ एकमेव असा ठरला, ज्यांनी कॅन सॅटेलाइटचे पॅराशूट उड्डाण व डेटा नोंदणी, डेटा लॉगिंग यशस्वीपणे पूर्ण केले. या उल्लेखनीय कार्यगौरवामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा मान राष्ट्रीय स्तरावर उंचावला आहे. यशस्वी विद्यार्थी झैद मोमीन, आदर्श सूर्यवंशी, गणेश पाटील, इशिका इंगळे, श्रुती सालुंखे आणि मिसबाह अत्तर यांनी परिश्रम, नवोन्मेष आणि संघभावनेच्या जोरावर हे यश संपादन केले असून या यशामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूट आणि इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार अभियांत्रिकी विभागाचा गौरव अधिकच वृद्धिंगत झाला आहे. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, ई एन टी सी विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापिका आर एम मुल्ला, इन्स्टिट्यूटच्या सर्व प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. महामिडिया ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी सर्जेराव कांबळे, रुकडी.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. mahamedia twenty four, सदैव तत्पर.